आता पाणी घेऊन जमिनीवर सोडायचं.
काही नाही, पूजा चालू आहे, पोती आहे की तरी मग त्या दररोज ना.
गोविंदाय नमः. हस्ता प्रक्षणम, हात पुसून टाकायचा. आपल्या ओटापर्यंत पोचला, उष्टा झाला म्हणून हात पुसून टाकायचा. हस्ता प्रक्षणम. आता हातात पुन्हा पाणी घ्यायचं.
हा बस ना बस.
कसं हे चालू आहे ना, नवीन एवढं मोठं ग्रुप दिला तुम्हाला.
नाही आता तांब्या द्या.
हातात पाणी घ्यायचं.
काय करू एवढं काही नका करा ना, मग आम्ही काय आता घरी
नाही नाही, तुम्हाला पण सांगेल, पुन्हा सांगेल मी, पुन्हा डबल डबल सांगेल, काय टेन्शन नाही.
नंतर करू आम्ही त्यांना सांगू.
हा घेतलं दादा पाणी घेतलं घेतलं.
अहो नंतर नाही, आता काय नंतर करताहेत. हातात पाणी सांगितलं तर हातात पाणी घ्या, नंतर तो तेव्हा ते नंतर पूजा, ते कुंकू हळद नंतर लावा. उद्यापन पूजन सप्तऋषी महाराज देवता ऋषी पंचमी व्रत कथा पूजन उद्यापन पूजन प्रित्यर्थ म्हणायचं. ब्राह्मण देवता अन्नदान वस्त्रदान निमित्त नामना तुमचं नाव, कुळाचं नाव, गोत्राचं नाव घेऊन पाणी सोडून द्या.
हात मारलं पाणी पडी जाई राय ना बाबा, पाणी सोडा ना, पाणी पडी जाई राय ना कवच.
साठी चालू आहे
करा गणपती देऊन करू.
ते मध्ये आले.
त्यांचा तांब्या घेतला का? तांब्या घेतला का तुमचा?
हातात पाणी घ्यायला लावलंय, संकल्प देतो.
ते पाणी टाकाय की दोन तीन सहा दुसरं पाणी लेवाय गए.
सोडलं तीन वेळा घ्यावं लागतं, चार वेळा सोडावं लागतं.
कशावर? गणपतीवर सोडायचं का?
हातात पाणी घ्या, अजून गणपतीवर नाही सोडायचंय तुम्हाला.
कठरा वर्षांनी लोक येते ते इथं.
तुम्ही नका सोडा, फक्त हातात पाणी घ्या.
अजून सोडा नाही, पूजा दैशे नाही.
सोडण्याची पूजा नाही आहे, करण्याची पूजा आहे.
हो दादा, आम्हाला सांगता का त्यांना?
अहो सर्वांना सांगू राहिलो, हातात पाणी घ्या. नामना आपलं स्वतःच नाव घ्या. नामना कुलायो, आपलं कुळ राहतं सरनेम, कुलायो कुळाचं नाव घ्या. गोत्रायो गोत्राचं नाव घ्या. ज्यांना गोत्र माहित नाही, ज्यांना गोत्र माहित नाही त्यांनी भारद्वाज गोत्र म्हणा. काय म्हणा? भारद्वाज गोत्रायो पूजन म्हणा. ऋषी पंचमी व्रत कथा पूजन सप्त ऋषी देवता अरुंधती माता सहित पूजनम करिष्ये. पाणी सोडून द्या त्या ठिकाणी देव देवाजवळ नमस्कार करा. एकदा जागेला नमस्कार करा. पूर्वे आनंद गुरुवे देवता विनोद समुद्र वसुदेव मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्ये भारतभूम्य कर्मभूम्य नमः. ताई आई बा दोन्ही पेनशे या ऋषी साठी हात जोडा नाही, नमस्कार करा ना. गणपती बाप्पा आहे, झट गणपतीवर पाणी सोडा, महादेवर पाणी सोडा, सांगा त्याबद्दल. आता
अजून काय चुकू नका लावना सांगेन ना बाबा बाबा.
जेवढं सांगितलं तेवढंच करा. आपल्या आई वडिलांना नमस्कार करा. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, इष्टान ब्राह्मणायो गुरु नमस्कार. मी काहींनी गुरु केलेला असेल नसेल, आपण गुरूंना मानतो. मग गुरु नसतील तर पहिले गुरु आपले आई वडील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा.